नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये जर विद्यार्थ्याला बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सेफ स्कोअर काय असू शकतो. त्यानंतर वेटरनरीला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये सेफ स्कोअर विद्यार्थ्यांचा काय असू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपण डिस्कस करतोय. एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं झालं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी नीट दोन हजार चोवीसमध्ये सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून किंवा प्रत्यक्ष भेटून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयीसुद्धा अधिक माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एम बी बी एस करायचं असेल तर सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, विशेषतः कट ऑफ म्हणजे काय हे आधी समजून घेऊया. एखाद्या राऊंडला एखाद्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन झालं असेल आणि शेवटचं कमीत कमी किती मार्क्सला त्या ठिकाणी ॲडमिशन झालं आहे त्याला आपण साधारणपणे कट ऑफ असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या कट ऑफवर कोणकोणत्या गोष्टी परिणामकारक आहेत ते पाहूयात. एखाद्या एम बी बी एस कॉलेजला विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होणं यासाठी विद्यार्थ्याच्या मार्क्सबरोबरच काही गोष्टी आहेत त्याच्यावर इफेक्ट करत असतात किंवा त्याच्यावर परिणाम करत असतात. त्या महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी आहेत ते पाहूयात. पहिला आहे रजिस्टर्ड कॅन्डिडेट, म्हणजे नीटसाठी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. विशेषतः आता आपण महाराष्ट्राबद्दल बोलूयात तर महाराष्ट्रामध्ये नीटसाठी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, पैकी किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्याचबरोबर किती विद्यार्थी नीटमध्ये क्वालिफाय झालेले आहेत, ही सुद्धा गोष्ट कट ऑफवर परिणाम करणारी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे नीटच्या पेपरचं डिफिकल्टी लेवल किंवा पेपर इझी असणं, मॉडरेट असणं, पेपर अवघड असणं, सोपं असणं, या गोष्टीसुद्धा तुमच्या कट ऑफवर त्या ठिकाणी परिणाम करताना आपल्याला पाहायला मिळतात. पेपर सोपा आला तर विद्यार्थ्यांना हायर साईडला मार्क्स मिळत असतात, पेपर थोडासा डिफिकल्ट आला तर कट ऑफ थोडासा कमी आलेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आहे टाय ब्रेकिंग रूल. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन देणारा व्हिडिओ आपण या अगोदरच बनवलेला होता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि सर्वात त्याच्यानंतरचा फॅक्टर आहे सर्वात महत्त्वाचा नंबर ऑफ कॉलेजेस, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत आणि सीट किती अवेलेबल आहेत, हाही सगळ्यात मोठी गोष्ट महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एसच्या ॲडमिशनसाठी.
ठरते. यावर्षी महाराष्ट्र राज्यात जर कॉलेजेसची संख्या आठ ते नऊनी वाढली तर साहजिकच कट ऑफसुद्धा कमी येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नंबर ऑफ कॉलेजेस म्हणजेच एम बी बी एससाठी कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना राज्यामध्ये किती सीट आहेत ही सुद्धा गोष्ट विद्यार्थ्यांच्या कट ऑफवर त्या ठिकाणी परिणाम करणारी असू शकते. आता आपण पाहूयात की नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये एम बी बी एस मिळवायचं असेल तर Safe Score काय असू शकतो याचा अंदाज आपण कशावरनं मांडणार आहोत. तर दोन हजार तेवीसची जी काही प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्र राज्यात झालेली होती सी ई टी सेलमार्फत, त्या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान एम बी बी एसचा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय होता त्याच्यावरनं आपण यावर्षी विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीसमध्ये Safe Score काय असू शकतो याचा अंदाज त्या ठिकाणी बांधणार आहोत. मागच्या वर्षीचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो यांच्या ॲडमिशनसाठी जवळपास तीन राऊंड, त्याच्यानंतर दोन वॅकन्सी राऊंडसुद्धा त्या ठिकाणी घेतले घेण्यात आलेले होते. वॅकन्सी राऊंडला कट ऑफ थोडासा कमी लागलेला होता, परंतु वॅकन्सी राऊंडच्या कट ऑफचे मार्क्स म्हणजेच नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळण्याच्या बाँड्रीवरचे मार्क्स ठरू शकतात. म्हणून आपण सेफ साईडला जाऊन म्हणजेच तिसऱ्या राऊंडचा category wise cut off Maharashtra राज्यातील प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेसचा पाहणार आहोत. जर विद्यार्थ्यांनी या मार्क्सच्या आजूबाजूला किंवा या मार्क्सच्या अधिक दहा म्हणजेच दहा पंधरा मार्क्स या मार्क्समध्ये वाढून मिळवले तर महाराष्ट्र राज्यामध्ये त्या विद्यार्थ्याला M B B S college सहजपणे मिळू शकतं. तर आपण पाहूयात की मागच्या वर्षी तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय आणि कशा प्रकारे राहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेटची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजची, ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्र शासनाच्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून होत असते. साधारणपणे दोन प्रकारच्या कॉलेजेसच्या सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्याचबरोबर गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहेत, त्याचबरोबर काही कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत म्हणजेच महानगरपालिकेचे कॉलेजेस आहेत ज्यांना स्टेटस गव्हर्नमेंट कॉलेजेसचंच मिळालेलं आहे, विशेषतः मुंबई भागामध्ये कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत. तर त्यानंतर दुसरं आहे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज ज्याला आपण म्हणतो, याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना मेरिटवर ॲडमिशन झालं तर कॅटेगरीची जी काही स्कॉलरशिप किंवा कॅटेगरीचे जे काही बेनिफिट आहेत ते सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसला सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत असतात. आता आपण जो कट ऑफ दोन हजार तेवीसचा तिसऱ्या राऊंडचा डिस्कस करतो याच्यामध्ये आपण प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक कॉलेज या ठिकाणी वगळलेलं आहे, वेदांता पालघर. याचं कारण असं आहे, या इथे संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला जवळपास सतरा लाख एवढी फीस आहे आणि सतरा लाख फीस असल्यामुळे त्या ठिकाणी मार्क्स पण साहजिकपणे कमी मार्क्सला सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी लागत असतात. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कॅटेगरीचं फीजचं सुद्धा बेनिफिट मिळत नाही. संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सारखीच फीस भरावी लागते. त्यामुळं वेदांता पालघर वगळून आपण हा कट ऑफ आता पाहणार आहोत. त्याचबरोबर मॅनेजमेंटचा कट ऑफ हा नाही आहे, हे फक्त मेरिट सीट विद्यार्थ्यांचं जे मेरिटवर मिळालेली सीट आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीचे संपूर्ण बेनिफिट मिळतील अशा सीटचाच कट ऑफ आपण या ठिकाणी डिस्कस करतोय. सुरुवात करूयात गव्हर्नमेंट कॉलेजेसपासून. महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जवळपास एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेसचा समावेश होता. एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या सीट सी ई टी सेलनी वेबसाईटवरून भरून घेतलेल्या आहेत. तिसऱ्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहूयात. ओपन कॅटेगरीचा जर विचार केला तर पाचशे चौऱ्याऐंशी मार्क्स, ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर पाचशे एकोणऐंशी मार्क्स, ई डब्ल्यू एस पाचशे त्र्याऐंशी मार्क्स, एन टी वन चारशे नव्याण्णव मार्क्स, एन टी टू पाचशे त्रेसष्ट मार्क्स, एन टी थ्री पाचशे ऐंशी, एस सी कॅटेगरी चारशे एक्क्याऐंशी, एस टी तीनशे एक्कावन्न, व्ही जे पाचशे सव्वीस. या मार्क्सला महाराष्ट्र राज्यामध्ये तिसऱ्या राऊंडला government M B B S college विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजचा जर आपण विचार केला तर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरी पाचशे पंचवीस मार्क्स, ओ बी सी पाचशे पंचवीस मार्क्स, एन टी वन चारशे चौऱ्याहत्तर मार्क्स, एन टी टू पाचशे पंचवीस मार्क्स, एन टी थ्री पाचशे पंचवीस मार्क्स, एस सी कॅटेगरी चारशे पासष्ट मार्क्स, एस टी तीनशे तेहतीस मार्क्स, व्ही जे पाचशे पाच मार्क्स आणि ई डब्ल्यू एस जे आहे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा जो कट ऑफ असतो प्रायव्हेट कॉलेजमध्ये तोच ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा असतो, कारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये ई डब्ल्यू एससाठी सेपरेट सीट रिझर्वेशन त्या ठिकाणी नाही. दहा टक्के सेपरेट सीट रिझर्वेशन फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेसला आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना. प्रायव्हेट कॉलेजमध्ये त्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमधूनच सीट अलॉट त्या ठिकाणी होत असतात आणि फीसचं जे काही ई डब्ल्यू एसचं बेनिफिट आहे ते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते तिसऱ्या राऊंडचे कट ऑफ दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेचे. म्हणजे सी ई टी सेलनी जी काउन्सिलिंग प्रक्रिया महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट एकतीस कॉलेज आणि प्रायव्हेट बावीस कॉलेज, या बावीसमधून एक आपण वगळलेला आहे वेदांता कॉलेज, तर एकवीस कॉलेजेस आपण म्हणू शकतो, त्यांचा तिसऱ्या राऊंडचा हा कट ऑफ आहे. तर आता नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेफ स्कोअर काय असू शकतो? तर या मार्क्समध्ये विद्यार्थी जर यावर्षी नीट देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली किंवा पेपर खूप इझी आला आणि मार्क्स वाढले तर याच्यामध्ये विद्यार्थी दहा ते पंधरा मार्क्सचं ॲडिशन करू शकतात आणि तो सेफ स्कोअर महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एस कॉलेजचा राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस मिळवायचं असेल तर विद्यार्थ्यांना या मार्क्समध्ये दहा ते पंधरा मार्क्स ॲडिशन त्या ठिकाणी करावे लागेल आणि पेपर खूप इझी आला तर मार्क्स वाढणार आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये दहा ते पंधरा मार्क्स ॲड करावं लागेल. पेपर डिफिकल्ट आला तर सगळ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी होणार आहेत, त्याच्यामुळे हा कट ऑफ पण खाली जाऊ शकतो डिफिकल्ट आला तर. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये कॉलेजेसची संख्या किती वाढते यावर सुद्धा ही गोष्ट डिपेंड राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये हे संपूर्ण ॲनालिसिस आपण नीट रिझल्ट आल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा करणार आहोत, पण तात्पुरता आता नीटची एक्झाम जवळ आलेली आहे. विद्यार्थ्यांना साधारणतः किती स्कोअरपर्यंत हे सगळे कॉलेजेस मिळू शकतात याचा अंदाज आपण <clears throat> या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे. इतर डिटेल जी माहिती आहे, कट ऑफ आहेत कॉलेजेस वाईज, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.